नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आहे पंचवीस एप्रिल. आज जाणून घेऊ आपण नवीन बाजरीचे बाजारामध्ये काय वेळ नवीन बाजरी मार्केटमध्ये यायला सुरुवात झाली व नवीन बाजरीला काय भाव बाजारामध्ये भेटतो. फक्त व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत पहा. खरंच तुम्हाला व्हिडिओ आवडला तरच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला, इथं हराशी सुरू आहे, लाईव्हमध्ये तुम्ही बघू शकता. नवीन बाजरी तुम्ही बघू शकता.
चौदा, पंधरा, सोळा,
एवढा मोठा आणून आला बुवा.
उन्नीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, छब्बीस, सत्तावीस, अठ्ठावीस, उनतीस, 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 उनतीस रुपया.
असंच बोल लागेल का? आहे का? काला लावायचं. किती उनतीस आहे?
उनतीस, पंचवीस, तीस, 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 तीस,
तुम्ही बघू शकता, इकडे सिम्पल दाखवते बाजरीचं अशा प्रकारे.
तीस, तीस रुपया.
सांगा ना काय आवडतं? बाजरी बाजरी.
एकतीस, एकतीस, बत्तीस, तेहतीस, चौतीस, पैंतीस, छत्तीस, सैंतीस, अड़तीस, उनचालीस, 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 उनचालीस.
बढ़िया बाजरी बाजरी.
नाही, कम नाही, पंचवीसशे एकोणचाळीस.
हा, बावीस सौ.
पंचवीसशे एकोणचाळीस दरम्यान याला भाव लागला. तुम्ही बघू शकता मालाची क्वालिटी बाजरी पंचवीसशे एकोणचाळीस.
बावीस सौ एक रुपया, तेवीस सौ. ये वीस गोणी एक बात का.
वीस गोण्या तुम्ही बघू शकता, सिम्पलवर भाव इथं ठेवला जातो.
चौबीस सौ, हाँ, चौबीस सौ, चौबीस सौ, चौबीस सौ इधर है. चौबीस सौ, चौबीस सौ, चौबीस सौ. बीस गोनी बात का है. चौबीस सौ, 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 चौबीस सौ. माल अच्छा है. एक रुपया, क्या दो, तीन, ग्यारह, बारह, तेरह, चौदह, पंधरा, सोलह, बीस, इक्कीस, पच्चीस, अट्ठावीस, तीस, पचास, इक्यावन, बावन, तिरपन,
वीस आणि एक पाच.
तिरपन, चौपन, हाँ, पचपन, साठ, एकसठ, बासष्ट, त्रेसष्ट, चौसष्ट, पैंसठ, सत्तर, एकाहत्तर, बहात्तर, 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 बहात्तर. माल बहुत बढ़िया है. बहात्तर, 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 बहात्तर,
सामने की बाजरा बिक गए सब.
बहात्तर, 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 बहात्तर करना है क्या? बहात्तर, बहात्तर, बहात्तर.
पंचवीसशे रुपये. तर शेतकरी मित्रांनो, नवीन बाजरीचे मार्केटमध्ये सध्याला भाव आहे पंचवीसशेपासून सत्तावीसशे अठ्ठावीसशेपर्यंत सुपर हायेस्ट क्वालिटीचे माल व जो हलका माल आहे तो बावीसशेपासून तर पंचवीसशेपर्यंत आहे. मिडियम क्वालिटीचा माल विकलेला आपल्यासमोर तुम्ही बघितला असता हरेस हराशीच्याद्वारे पंचवीसशे पंचवीस व पंचवीसशे रुपये दरम्यान असा बाजीला भाव आहे. सुपर हायेस्ट जर बाजी सुपर असली तर सत्तावीसशे अठ्ठावीसशे दरम्यान बाजरी विकत आहे. आशा करतो मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू.